महाराष्ट्र विजय व युवा कदम न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण प्रभाग क्रमांक 5 इथे आलेलो आहोत आणि विद्याताई सुभाष खंडारे हे यांची भाजपमधून <clears throat> नगरसेवक या पदासाठी निवड झालेली आहे. ते आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी थेट त्या विषयावर जाणून घेऊ. ताई, चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
मी सौ विद्या सुभाष खंडारे, प्रभाग क्रमांक 5.
आपण थर्ड टर्म आपल्या घरातील सदस्य हे तीनदा नगरसेवक या पदासाठी निवडून आलेले आहेत. प्रथम तुम्ही घरामधूनच निवडून आलेले आहेत, तर लोकांना तुम्ही काय सांगू इच्छिता की आपल्याला भारी मतांनी निवडून दिलं, त्याबद्दल तुम्ही लोकांना काय सांगाल?
लोकांचं सर्वप्रथम मी आभार मानते की त्यांनी मला माझ्यावर विश्वास ठेवून मला इतक्या भरघोस मतांनी निवडून दिलं. रणधीर भाऊ सावरकर, विजयभाऊ अग्रवाल, जयंतभाऊ मसने, प्रशांत भाऊ अवचार, डॉक्टर किशोर मालोकार, अनुभाऊ धोत्रे आणि स्वतः माझे पती सुभाष खंडारे आणि माझे पूर्ण परिवार आणि मतदार यांची मी आभारी आहे. त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला इतक्या मतांनी निवडून दिलं आणि त्यांच्या याच्यावर मी खरी उतरेल मतदार.
काय सांगा सर, ताई प्रथम आल्या पण परंतु आपल्याला तुम्हास राजकीय पक्षाचा किंवा नगरसेवक या पदाचा मागील दोन टर्मला तुम्ही निवडून आल्या, तर त्याबद्दल काय सांगाल लोकांना की तिसऱ्यांदाही तुमच्याच घरातला उमेदवार म्हणून निवडला, जनतेने निवडून दिला?
सर्व प्रथम सर्वात प्रभाग क्रमांक 5 सर्व नागरिकांचे आम्ही आभार मानतो आणि मान्य रणधीरभाऊ सावरकर, जयंतभाऊ मसणे, विजयभाऊ अग्रवाल, प्रशांतभाऊ अवचार, डॉक्टर किशोर मालोकार आणि सर्व सन्माननीय सर्व मतदार आणि भारतीय जनता पार्टी यांनी आम्हाला तिकीट दिलं, त्याबद्दल आम्ही भारतीय जनता पार्टीचे खूप आभारी आहे आणि याच्यानंतर बी आम्ही राहणार आहे.
लोकांनी तुम्हाला निवडून दिलं, परंतु लोकांच्या समस्या आपण मागील 3 वर्षापासून जाणून घेतल्या आहेत, परंतु इच्छा आणखी काय समस्या वाटतात तुम्हाला की लोकांनी तुमच्यावर भरोसा दाखवला?
नाही, आमच्या प्रभागाचे 2 महापौर झाले, विजयभाऊ अग्रवाल, जयंत सौ अर्चनाताई मसने, आणि त्यामुळे कसं आहे आणि रणधीरभाऊ सावरकर आहेत, अनुभाऊ धोत्रे आहेत, त्याच्यामुळे प्रभागामध्ये 90% विकास झालेला आहे. जो काही 10-12% 15% विकास राहिला तो आम्ही पूर्ण करू.
तर हे होते नवनिर्वाचित नगरसेवक प्रभाग क्रमांक 5 मधील आणि त्यांनी त्यांच्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहे. Camera person news reporter Vijay Ramesh Kuche.